दोन कर्मचाऱ्यांच्या निलंबनाच्या निषेधार्थ अमरावती महानगरपालिकेतील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी आज दोन दिवसाच्या कामबंद आंदोलनाची घोषणा करत मुख्य प्रवेशद्वारावर मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी केली. कामगार संघटना आणि इतर अनेक संघटनांच्या वतीने या आंदोलनात सहभागी होत कर्मचाऱ्यांनी निलंबित सहकाऱ्यांना तत्काळ पुन्हा सेवेत रुजू करण्याची मागणी प्रशासनाकडे ठेवली. सकाळपासूनच महापालिकेच्या मुख्य प्रवेशद्वारावर सर्व विभागातील अधिकारी कर्मचारी जमले होते. घोषणाबाजी, नारे आणि निषेध फलकांच्या माध्यमातून निलंबनाचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. संघटनांच्या म्हणण्यानुसार निलंबनाचा निर्णय अन्यायकारक असून तो तातडीनं मागे घेण्यात यावा, तसे न झाल्यास दोन दिवसाचे आंदोलन संपल्यानंतर पुढे आणखी मोठे पाऊल उचलण्यात येईल, असा इशारा कर्मचारी संघटनांनी दिला आहे. मात्र दुसरीकडे या आंदोलनात अधिकारी वर्ग मोठ्या प्रमाणात पुढे आल्याचं दिसून येत आहे, तर काही कर्मचाऱ्यांनी आंदोलनास दांडी दिल्याचंही चित्र निर्माण झालं. त्यामुळं आंदोलन किती प्रभावी ठरणार आणि प्रशासनावर किती दबाव येणार याबाबत वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटत आहेत. तरीसुद्धा निलंबन रद्द करण्याची मागणी ठाम असून पुढील दोन दिवस हे आंदोलन कायम राहणार आहे.
आज आमचे सर्व कर्मचारी आणि सहकारी बंधू जे आहेत, कर्मचारी अमरावती महानगरपालिकेमार्फत आमचे जे दोन कर्मचारी आहे, अधिकारी आहेत, एक आपलं लक्ष्मण पावडे आणि केंद्रे म्हणून आपले अग्निशमन अधिकारी, यांना प्रशासनाने प्रशासनाने निलंबित केलेले आहे. तर त्यांना त्वरित काय म्हणतात कामावर घेण्याबाबत, कामावर पुन्हा रुजू करून घेण्याबाबत आमचे आमचं इथं हे आंदोलन आंदोलन आम्ही केलेलं आहे. दोन दिवसाचे आम्ही सर्व कर्मचारी अधिकारी लो वर्गाने सामूहिक रजा इथं हे केल हे केलेली आहे. आणि सर्व क कर्मचारी एक एकजुटी एकजूट एकजूट होऊन आम्ही हे आपलं आंद हे करत आहे, आंदोलन आम्ही हे केलेलं आहे. तरी आमची प्रशासनाला हीच मागणी आहे की कोणत्याही कर्मचाऱ्यावर अन्याय वगैरे होऊ नये. आता जे कर्मचारी आमचे निलंबित झालेले आहेत तर त्यांनी आपल्या आपल्या अधिकारा अधिक अधिकारी म्हणून त्यांनी आपले कामकाज केलेले आहे. त्यांच्याकडनं अशी कोणती
त्यांना पुन्हा रुजू करण्यात नाही आलं तर पुढचं पाऊल काय राहणार?
त्यांना पु पुन्हा रुजू करून घेणे हे प्रशासनाचं प्रशासनाची एक मोठी आमची मागणी मागणी आहे प्रशासनाकडे. आणि पुन्हा जर त्यांना रुजू करून घेत घेण्यात आलं नाही तर आम्ही सध्या दोन दिवसाचं आमचं सामूहिक रजा आंदोलन हे केलेलंच आहे. दोन दिवसानंतर आम्ही त्याचं अजून हे करू, त्यानंतर विचार करू दोन दिवसाच्या नंतर की पुढे पुढे आमचं काय पाऊल राहील म्हणून. माझं नाव रवींद्र पवार, शहर अभियंता, महानगरपालिका अमरावती.